नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. हो, आज सरकारचं कौतुक करायला आपण हा व्हिडिओ बनवतोय. खरंच सरकारचं कौतुक, कारण सरकारने एक चांगला निर्णय घेतला, आत्ता नाही पण मागे घेतला. त्याच्यामुळे थोडा दिव्यांगांच्या ज्या काही समस्या होत्या, थोड्या मी स-, शंभर टक्के समस्या कमी झाल्यात असं म्हणत नाही आहे, पण अगदी थोड्या का होईना सरकारमुळे समस्या कमी होऊ लागलेल्या आहेत दिव्यांगांच्या. त्याच्यामुळे सरकारचं करावं तेवढं कौतुक थोडंच आहे. तर सरकारचं मी कौतुक यासाठी करतोय की सरकारने एक नवीन हे आणलेलं होतं किंवा आणलेलं आहे, सुरू केलेलं आहे योजना, दिव्यांगांचं डी डीबीटी योजना किंवा डीबीटीद्वारे पेन्शन दिव्यांगांची दिव्यांगांच्या खात्यावरती जमा करायचं जे काही स्कीम चालू केलेली आहे किंवा जे काही सुविधा दिव्यांगांसाठी आणलेली आहे, तर ते कौतुकास्पद आहे. कारण डीबीटी केल्यामुळे कारण डीबीटी केल्यामुळे आता पाच सहा महिने झाले, म्हणजे जवळपास पाच सहा महिने झाले दिव्यांगांची पेन्शन ही वेळेवर येऊ लागलेली आहे. वेळेवर म्हणजे पाच तारखेला म्हणजे पेन्शन जमा होते खात्यावरती. ज्यांनी ज्या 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 दिव्यांगांनी असू देल किंवा विधवा महिलांनी असू देल, यांनी ज्या ज्या कोणी पण डीबीटी ज्यांनी केलेली आहे, बँकेमध्ये जाऊन असेल किंवा समाज कल्याण संजय गांधी ऑफिसला जाऊन डीबीटी ज्यांनी केलेली आहे, तर त्यांचं प्रत्येक पाच, पाच तारखेला त्यांची पेन्शन जमा होते. त्याच्यामुळे सरकारचं कौतुक, सरकारचं अभिनंदन आणि सरकारचं धन्यवाद की सरकारने ही एक चांगली स्कीम चालू केली. कारण किंवा हे डीबीटी कुणाच्या कल्पनेत आली असेल किंवा सरकारमधील किंवा अधिकाऱ्यांच्या कुठल्या अधिकाऱ्यांच्या कल्पनेतून आलेली बाहेर आपल्याला माहीत नाही, पण ज्यांनी कोणी ही कल्पना आणली किंवा ज्यांनी कोणी याला मंजुरी दिली, ज्यांनी कोणी याला, अ, पाठिंबा दिला, याबद्दल सरकारचं असेल किंवा त्या पाठिंबा देणाऱ्याचं, त्या आणणाऱ्याचं सगळ्यांचं मी कौतुक करेन. कारण त्याच्यामुळे आज माझी मर म्हणजे आज म्हणजे जुलै महिन्याची पेन्शन माझी जुलै महिन्याची पेन्शन बरोबर पाच तारखेला जमा झालेली आहे. माझी असेल किंवा माझ्या मित्रमैत्रिणींची पेन्शन ही पाच तारखेला जमा होऊ लागलेली आहे. त्याच्यामुळे सरकारचं कौतुक, सरकारचं अभिनंदन. कारण पहिला कसं व्हायचं, हे का मी म्हटलो की दिव्यांगांच्या थोड्या समस्या कमी होऊ लागलेल्या आहेत, कारण काय व्हायचं, पहिला डीबीटीच्या आधी डीबीटीच्या आधी प्रत्येक दिव्यांगाला तीन तीन चार चार महिने पेन्शनची वाट बघावी लागायची. तीन तीन चार चार महिन्यांनी एकत्रित तीन महिन्याची चार महिन्याची पेन्शन यायची. ती पण कशी यायची, चालू महिन्याची तर येतच नव्हती, त्याच्या मागच्या महिन्याची पण यायची नाही, मागील त्याच्या दोन तीन चार महिन्याची पेन्शन त्यांच्या खात्यावरती यायची. बरं, पेन्शन खात्यावरती आल्यानंतर सुद्धा पेन्शन खात्यावरती आल्यानंतर सुद्धा त्याला लगेच वापरता येत नव्हते पे-, पैसे, ते त्याला ते दोन तीन फेऱ्या बँकेत मारावं लागत होतात. कारण बँक ते खातं एकतर खातं बंद पडलेलं असायचं किंवा त्याला हयातीचा दाखला तर द्यावा लागायचा किंवा अन्य कोणत्याही अडचणी असायच्या, म्हणजे बँकेत पैसेच नसायचे, पोस्टात पैसे नसायचे, अशा असंख्य अडचणी असायच्या. पण आता डीबीटी झाल्यामुळे काय झाले की ज्याचं त्याचं ॲक्टिव्ह खातं कोणतं आहे, त्या दिव्यांगाचं कोणतं ॲक्टिव्ह खातं आहे, त्या ॲक्टिव्ह खात्यावरती हे आता पैसे येऊ लागलेले आहेत. त्याच्यामुळे त्याला पेन्शन आल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी जाऊन त्याला पेन्शन काढून घेता येते किंवा चोवीस तास अठ्ठेचाळीस तासानंतर त्याला पेन्शन काढून घेता येते आणि त्या पेन्शनचा वापर त्याला दर महिन्याचा होऊ लागलेला आहे. त्याच्यामुळे थोड्या समस्या तरी दिव्यांगाच्या हल केलेल्या आहेत यांनी सरकारने असेल किंवा दिव्यांग मंत्री असतील किंवा दिव्यांगाचे सचिव यांनी जे काही समस्या आहेत तर ते समस्या सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामुळे काय होतंय की दिव्यांगांची पेन्शन ही पाच तारखेला आता जमा होऊ लागलेली आहे. ह्या दोन चार महिन्यात तरी रेग्युलर पाच तारखेला म्हणजे पेन्शन जमा होऊ लागलेली आहे. त्याच्यामुळे सरकारचं परत एकदा अभिनंदन. पण ही गोष्ट केला तुम्ही, जसं पेन्शन वेळेवर पाठवण्याचं जे काही बच्चूभाऊंनी सांगितलं होतं, बच्चूभाऊंनी तर सांगितलं होतं की तीस तारखेला की किंवा एक तारखेला, जसं आमदारांचा पगार जमा होतो तीस तारखेला एक तारखेला, किंवा मग जे काही सरकारी कर्मचारी असतील, सरकारी कर्मचाऱ्यांचा सुद्धा पाच तारखेच्या आत पेन पगार जमा होतो, पेन्शन सुद्धा पाच तारखेच्या आत जमा होते सरकारी कर्मचाऱ्यांची. तशीच दिव्यांगांची असेल किंवा विधवा महिलांची असेल यांची पेन्शन पगार ही वेळेवरती जमा झाली पाहिजे असं त्यांचं मत होतं. आणि ते मत ऐकून घेतलं किंवा ते म्हणणं ऐकून घेतलं याबद्दल अजित पवार यांचं खरंच अभिनंदन. कारण अजित पवारांनी गेल्या अर्थ गेल्या अर्थसंकल्पामध्ये किंवा गेल्या अधिवेशनामध्ये भाऊंना जे काही वे भाऊंच्या विनंतीला मान देऊन, बच्चूभाऊंच्या विनंतीला मान देऊन किंवा बच्चूभाऊंचा मागणं मान्य केलं होतं किंवा बच्चूभाऊंचं म्हणणं किंवा बच्चूभाऊंचा जो काही प्रश्न होता तर तो प्रश्न मान्य केला आहे. आणि ती जी काही योजना आहे तर ती योजना किंवा म्हणा की किंवा ती सुविधा किंवा ते पैसे वेळच्या वेळी दिव्यांगांच्या खात्यावरती जमा करू लागलेले त्याच्याबद्दल अजित पवार जे असतील, एकनाथ शिंदे असतील किंवा देवेंद्र फडणवीस जे असतील यांचं अभिनंदनच. आता पाच तारखेला आता भरपूर दिव्यांगांची मला कमेंट्स येतील किंवा मला पर्सनलला फोन करून विचारतात, अजून पण विचारतात की माझी पेन्शन चार महिने झाला आली नाही, पाच महिने झाला आलेली नाही आहे. तर तुमच्यात तुमची चूक आहे, ती ती सरकारची चूक नाही आहे. प्रत्येक वेळेला प्रत्येक गोष्टीला सरकारला किंवा सरकारी अधिकाऱ्यांना आपण दोष देऊ शकत नाही, त्यात आपलीही चूक काहीतरी असू शकते. हे गोष्ट मात्र लक्षात घ्या. तुम्ही अकाउंट डीबीटी केले का तुमचं बघून या, जरी केलं असेल तरी परत एकदा करून या. कारण तुम्ही काय करता, डीबीटी केल्यानंतर तुम्ही दुसऱ्या बँकमध्ये अकाउंट काढलेलं असू शकतं, असे भरपूर सारे कारण आहेत. दुसऱ्या अकाउंटमध्ये कार्ड खातं काढलं असू शकते किंवा आधार कार्ड चुकीचं लागलेलं असू शकते, आधार कार्डचा नंबर चुकीचा असू शकतोय किंवा आधार कार्ड बदलून घेतलेलं असू शकते, आपण आधार अपडेटेड केलेलं असतंय, आधार अपडेट करून घेतलेलं असतंय किंवा संजय गांधी ऑफिसमध्ये सुद्धा आपण तिथे जाऊन कागदपत्र जमा केलेले नसतात किंवा अन्य कोणत्याही गोष्टी असतात. पोस्टात खातं असतं कोणाचं, जिल्हा मध्यवर्ती बँकेला खातं असतं कोणाचं, तर दोन तीन नॅशनल बँकेमध्ये खातं असतं, जे बचत गटाचे खातं असतात किंवा अन्य कोणतेही तुमचे पी एम किसानचे पैसे येतात त्यांचे खातं असतात किंवा शेतकऱ्यांचं जे काही बिलं येतात तर त्याच्यासाठी आपण वेगळी खाती काढलेली असतात. असे भरपूर सारे प्रश्न असतात. त्याच्यामुळे तुम्हाला एक विनंती राहील की तुमचे जे काही एक दिवस घ्या, एक दिवस जरा शांत बसा आणि तुमच्या जे काही बँकेत खाते किती किती आहेत तर ते खाते एक एकदा बँकेचे पासबुक आपल्या घरात किती पडलेले आहेत किंवा पासबुक किंवा असू देत किंवा पोच असू देत, जॉईंट खातं असू देत, काही असू दे, ते एकदा चेक करा कोणत्या कोणत्या बँकेत खाते आहेत आणि ते खातं नंबर जर गावला असेल किंवा खातं पासबुक गावला असेल किंवा ते बँकेचा काही पण पुरावा गावला असेल तर त्या बँकेमध्ये जाऊन चौकशी करा की तुमच्या नावावरती तुमचं खातं आहे का, तुमचं खातं आहे का, किंवा तुमच्या बरोबर जॉईंट खातं तुमचं, तुमच्या बहिणीचं, तुमच्या भावाचं, तुमच्या वडिलांचं, तुमच्या आईसोबतचं किंवा तुमच्या बायकोसोबतचं किंवा तुमच्या पतीसोबतचं म्हणजे नवऱ्यासोबतचं, तुमच्या मुलासोबतचं, तुमच्या मुलीसोबतचं, कुणाच्या सोबतही आपलं जॉईंट खातं असू शकतं किंवा पर्सनल खातं असू शकतं. या बाबतीत कोणतीही शंका नाही आहे. त्याच्यामुळे ते करून घ्या आणि ते केल्यानंतर तुमचं जर असेल तसं तर त्याला के वाय सी करायला लागतोय का बघून घ्या. के वाय सी खातं कर के वाय सी करायला लागलं तर के वाय सी करून घ्या. कोणतं तरी एक खातं ॲक्टिव्ह ठेवा, कोणतरी ॲक्टिव्ह खातं ठेवताना त्याला के वाय सी करून घ्या. के वाय सी करणं म्हणजे काय, आधार कार्ड लिंक करून घ्या. आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे का बघितला आहे का आपण एकदा, तर आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नसेल तर तोही करून घ्या. संजय गांधीला एकदा कागद जमा करून या. परत एकदा एकदा जमा केला असेल, दोनदा जमा केला असेल, मी म्हणत नाही की दोनदा जमा केलं केलं तरी पण झालं नाही, तर असंही होऊ शकतं काय जाणून बुजवून किंवा चुकबुलीने होऊ शकतात काही गोष्टी, पण तिसऱ्यांदा आपण जर जाऊन जमा केलं तरी काही फरक पडत नाही. एक मात्र गोष्ट लक्षात घ्या. तर या गोष्टी करा, तुमची पेन्शन वेळच्या वेळी पाच तारखेला जमा व्हायला चालू होते. त्याच्यामुळे प्रत्येक वेळेला आपण सरकारला किंवा ते सरकार आमच्या जिल्ह्यावर आमच्या तालुक्यावर नाराज आहे, मग तुमच्या तालुक्यावर नाराज असेल तर तुमची पेन्शन येत नाही, तुमच्या शेजारच्याची शेजारच्या दिव्यांग मित्राची मैत्रिणीची पेन्शन कशी येते? मला या प्रश्नाचं उत्तर सगळ्या दिव्यांग बांधवांनी द्यावं, मला सगळ्या दिव्यांग मित्रमैत्रिणींनी मला दिलं पाहिजे की तुमचीच एकट्यांची पेन्शन का तटू शकते, तुमचीच एकट्याची पेन्शन का तटते? या प्रश्नांची उत्तर आपण शोधली पाहिजेत आणि मी ती शोधलीत म्हणून ते मला सांगू शकतो मी तुम्हाला, ही गोष्ट आहे. पण सरकारचं अभिनंदन करताना आता शेवटी सरकारचं अभिनंदन करताना सरकारने जे दुसरं आश्वासन दिलंय तर ते दुसरं आश्वासन ही जसं वेळे वेळेच्या वेळी पेन्शन जमा करायची चालू केलेली आहे तसं वेळच्या वेळी म्हणजे जी वेळ दिलेली होती ती तर ती वेळ निघून गेलेली आहे. तुम्ही जी काही वेळ दिली होती दिव्यांगांना पेन्शन वाढीसाठी तर ती निघून गेलेली आहे. पण आता अर्ध अधिवेशन चालू आहे, या अधिवेशनामध्ये तरी या अधिवेशनामध्ये तुम्ही जी काही वेळ दिली होती किंवा जे काही शब्द दिले होते, जे काय बोलला होता, जे काही लेखी आश्वासन दिलं आहे तर ते लेखी आश्वासन पाळावं, जे काय बोलला आहे तर ते पाळावं. अजित पवार जे असतील, एकनाथ शिंदे असतील किंवा देवेंद्र फडणवीस जे असतील किंवा उदय सामंत जे असतील किंवा बावनकुळे जे असतील, या पाच जणांनी हे शब्द दिला आहे किंवा यांनी बोललेलं आहे की दिव्यांगांची पेन्शन वाढ केली जाईल, तर या अधिवेशनामध्ये दिव्यांगांची पेन्शन वेळच्या वेळी वाढवा आणि ती वेळच्या वेळी म्हणजे पाच तारखेच्या आत दिव्यांगांची पेन्शन जमा करायला चालू करा. किमान चार हजार रुपये पेन्शन दिव्यांगांची करून टाका, एवढीच एक विनंती करतो. कारण काय आले, दीड हजार पेन्शनमध्ये काही होत नाही, दररोजचे पन्नास रुपये येतात फक्त दिव्यांगांच्या खात्यावरती, म्हणजे दररोजचे पन्नास रुपयाने काही खर्च निघत नाही. साधं लाईट बिल आणि गॅस बिल सुद्धा निघत नाही. गॅसचं टाकीचं तर नऊशे रुपये आठशेच्या वरती आहे, म्हणजे दररोजचा त्याचा तीस रुपये खर्च आहे गॅस टाकीचाच. परत लाईट बिल, लाईट बिल कमीत कमी दोनशे रुपये लाईट बिल येतं, दोनशे रुपये लाईट बिल म्हणजे दररोजचे दहा ते पंधरा रुपये लाईट बिल येतं, म्हणजे इथंच पा चाळीस ते पंचेचाळीस रुपये आमचे संपलेत. मग बाकीचे खर्च, मोबाईलचा रिचार्ज दररोजचा बारा ते तेरा रुपयाच्या वरती गेलेला आहे, आता बारा ते तेरा रुपयाच्या वरती रिचार्जच गेलेला आहे, तर ते सुद्धा बघितलं पाहिजे. त्या गोष्टी तुम्ही अभ्यास कराल किंवा त्याच्यासाठी समिती बसवा वाटलं तर खर्च किती होऊ शकतो, एका नॉर्मल व्यक्तीचा खर्च किती होऊ शकतो याचा अभ्यास करा आणि मग दिव्यांगांची पेन्शन देण्याचा प्रयत्न करा. दिव्यांगांची पेन्शन वाढवून देणं हे योग्य आहे की नाही, अयोग्य आहे हे तुम्हालाही समजून जाईल. जे दिव्यांग मंत्री असतील किंवा बाकीचे जे काही सचिव असतील किंवा मुख्यमंत्री, उप दोन्ही उप उपमुख्यमंत्री असतील हे सुद्धा, कारण तुम्हाला वा महागाई वाढते तसं महागाई भत्ता तुम्ही तुमच्या पगारात वाढवून घेता, आमदारांच्या पगारात वाढवता किंवा सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये वाढवली जाते महागाई भत्ता दरवर्षी. मग तसेच दिव्यांगांनाही महागाई वाढते, दिव्यांग असतील किंवा विधवा महिला असतील यांनाही महागाई वाढत असते, तर ते महागाईचा विचार करून किमान चार हजार तरी पेन्शन झाली पाहिजे बाकीच्या राज्यांच्या तुलनेत. आंध्र प्रदेश असेल किंवा बाकीचे राज्य, ओडिसा असेल किंवा राजस्थान असेल, इकडच्या राज्यांमध्ये पेन्शन वाढ झालेली आहे. दिल्लीमध्ये सुद्धा बी जे पीचं सरकार आहे, भाजपचं सरकार आहे, पण तिथं सुद्धा तीन हजार रुपये पेन्शन करण्यात आलेली आहे दिव्यांगांची. तर तसंच महाराष्ट्रातही चार हजार रुपये किमान पेन्शन केली गेली पाहिजे, हीच एक विनंती करतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.